जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, प्रत्येक पशुपालकाचं एक स्वप्न असतं की त्याला त्याच्या जनावरांमधून भरपूर नफा मिळावा, त्याचबरोबर त्याच्या जनावर निरोगी राहावं आणि त्यांचं दुग्ध उत्पादन भरपूर मिळावं, जेणेकरून त्याची आर्थिक प्रगती व्हावी. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनावरांमध्ये जो ट्रान्झिशन पिरियड असतो, म्हणजे नेमका जो व्यायच्या आधी 21 दिवस आणि वेल्यानंतर 21 दिवसाचा जो मेन पिरियड आहे, ज्यामध्ये आपलं जनावर पीक लॅक्टेशन पिरियडला जातं आणि जिथं व्यायच्या आधी 21 दिवस त्याला त्याच्या शरीरामध्ये भरपूर प्रमाणात एनर्जीचा साठा करून ठेवायचा असतो आणि त्यासाठीच आपण नेमकी कोणकोणती काळजी घेतली पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या जनावरांना निरोगी ठेवण्यासाठी आपण प्रोटीन सी किटो प्लस या हिस्टर कंपनीच्या जर टॉनिकचा वापर केला तर आपल्याला नेमका या पिरियडमध्ये आपल्या जनावरांमध्ये नेमका कोणता फायदा होईल याविषयी आज आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता पहिलं तर आपण हे जाणून घेऊया की आपलं जनावर विल्यानंतर आजारी का पडतं. तर पहिली तर गोष्ट, आपल्या जनावरांमध्ये मेटाबॉलिक चेंजेस येतात. म्हणजे जसं की व्यायच्या अगोदर आपलं जनावर जास्त लठ्ठ असणं, म्हैस असो किंवा आपली गाय असो, त्याचबरोबर त्याचं फॅटी लिव्हर असणं, त्याचबरोबर वेण्यासाठी त्याच्या शरीर म्हणजे व्यायच्या पूर्वी त्याच्या शरीरामध्ये वाढलेली ग्लुकोजची लेवल असो, त्याचबरोबर व्यायच्या आधी आपलं जनावर हळूहळू चारा कमी खाणं किंवा पेंड असो किंवा जे आपला ओला चारा आहे एकदम कमी प्रमाणात खाणं असू द्या. त्याचबरोबर आपल्या जनावरांमध्ये kitosis आजारही त्यांना जुडलेला असू शकतो व्यायच्या आधी 21 दिवस अगोदर, त्याचबरोबर त्याचं लिव्हर फॅटी झालेलं असू शकतं. अशी बरीचशी कारणं आहेत. आता ह्या मेटाबॉलिक चेंजेसचा आपल्या जनावरांमध्ये नेमका विल्यानंतर काय प्रॉब्लेम येतो, तर पहिली तर गोष्ट आपल्या जनावरांमध्ये वासरू अडकणं म्हणजे डिस्टोकियासारखी परिस्थिती, त्याचबरोबर त्याची वार अडकणे, त्याचबरोबर मेट्रायटिस होणे, पायोमेट्रा होणे, त्याचबरोबर डिस्प्लेस्ड ॲबोमॅझम असेल, मिल्क फिवर असेल, डाउनर काव सिंड्रोम असेल, मस्टायटिस असेल, लॅमिनेस असेल किंवा फॅटी लिव्हर यासारख्या भरपूर समस्यांना आपल्या जनावराला तोंड द्यायला लागतं. आणि बऱ्याचदा आपल्या असं निदर्शनास येतं की भरपूर उपचार केला तरीही आपलं जनावर पाहिजे त्या पीक लॅक्टेशन पिरियडवर म्हणजे पीक लॅक्टेशन पिरियडमध्ये येत नाही. म्हणजे त्याचं जे दूध उत्पादन आहे ते किमान 20 ते 22% आपल्याला घटलेलं बघायला मिळतं. म्हणजे गेल्या वेताला समजा जर आपली गाय 12 लिटर दूध देत असेल तर सर्वसाधारण ती 8-9 लिटरपर्यंतच असते, म्हणजे 2 ते 3 लिटरचा आपल्याला इथं तोटा होत असतो. मग त्यासाठी आपण प्रोटीन सी किटो प्लस या टॉनिकचा वापर आपल्या जनावरांमध्ये नेमका कसा करू शकतो की जेणेकरून आपलं जनावर विल्यानंतर पहिल्यासारखं चारा खाईल आणि आपल्याला भरघोस दूध उत्पादन देईल. तर पहिली तर गोष्ट, प्रोटीन सी किटो प्लसमध्ये आपल्याला 3x म्हणजे 3 पटीनं एनर्जी बघायला मिळते की ज्याचा फायदा डायरेक्ट आपल्या जनावरांमध्ये आपल्याला बघायला मिळतो.
म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर प्रोटीन सी किटो प्लस हे आपल्या जनावरांची जी लिव्हरची हेल्थ आहे ती सुधरवतं, त्याचबरोबर आपल्या पशूंची म्हणजे आपल्या गाई म्हशींची इम्युनिटी वाढवतं आणि त्याचबरोबर त्यांच्या जे रुमेनमध्ये जो गुड बॅक्टेरिया आहे त्यालाही सपोर्ट करण्याचं काम करतं, जेणेकरून आपलं जे जनावर आहे ती वेल्यानंतर कसलाही ताप नाही, कुठल्याही आजाराला बळी पडलेला आपल्याला बघायला मिळत नाही, पण निगेटिव्ह एनर्जीत आहे आणि जेणेकरून आपल्याला त्याचं जे उत्पादन किंवा प्रोडक्शन जे मिळायला पाहिजे तेवढं मिळत नसेल तर तिथं आपण प्रोटीन सी किटो प्लसचा वापर करू शकतो. आता यामध्ये असणारे घटक आपल्या जनावरात नेमकं काय काम करतात, तर पहिली तर गोष्ट यामध्ये आपल्याला ग्लिसरॉल, कॅल्शियम प्रॉपिनेट आणि प्रोपिलीन ग्लायकोल बघायला मिळतं, जे आपल्या जनावरांची जी ऊर्जेची लेवल आहे ती भरपूर प्रमाणामध्ये वाढवतं. त्याचबरोबर आता हे ग्लिसेरॉल हे आपल्या जनावरात नेमकं काय काम करतं, ह्याला जनावराच्या म्हणजे पोटात ॲक्टिव्ह लवकर होतं, म्हणजे रुमेनमध्ये हे लवकर ॲक्टिव्ह होतं. त्याचबरोबर ह्याला कोणत्याही एन्झाईम्सची गरज लागत नाही ग्लुकोजमध्ये रूपांतर करण्यासाठी, हे ॲज it is ग्लुकोजमध्ये याचं रूपांतर होतं, जेणेकरून आपल्या जनावरांमध्ये ग्लुकोजची लेवल ही भरपूर प्रमाणामध्ये वाढली जाते. आता प्रोटीन सी किटो प्लसमध्ये आपल्याला एल कार्निटीन बघायला मिळतं, बी कॉम्प्लेक्स बघायला मिळतं, bioactive peptides, vitamin E with selenium बघायला मिळतं. तर हे आपल्या जनावरांमध्ये जे फॅटी लिव्हर झालेलं असतं त्याला नॉर्मल करायचं काम हे घटक करतात, जेणेकरून आपल्या जनावरांची जी मंदावलेली भूक आहे ते वाढते आणि ॲज it is त्यांच्या शरीरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती कमी होण्यास मदत होते. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर ज्या ज्या ठिकाणी आपलं जनावर विल्यानंतर किंवा वेळच्या आधी कमी चारा खातं आहे, जिथं आपल्याला जाणवते की आपलं जनावर बाबा आपण त्याला भरपूर चारा टाकतोय, आपण त्याला लिव्हर टॉनिक देतोय, पण आपलं जनावर पाहिजे असं खात नाही आहे, आपली जनावरांमध्ये पाहिजे अशी ताकद आपल्याला बघायला भेटत नाही आहे, वेल्यानंतरसुद्धा आपलं जनावर पाहिजे असा जो आपला सकस असा आहार खात नाही आहे, म्हणजे आपण त्याला पेंड ठेवतोय पण पेंड ते कमी खात आहे, उगाच खाल्ल्यागत 3-4 म्हणजे एक अर्धाभर किलो खात आहे आणि बाकी आपण जेवढा त्याला खुराक ठेवतो तो खुराक खात नाही आहे. तर अशा अवस्थेमध्ये आपण समजून जायचं की आपलं जनावर हे निगेटिव्ह एनर्जी बॅलन्समध्ये आहे. म्हणजेच थोडक्यात सांगायला गेलं तर ते kitosis सारख्या भयंकर आजाराला बळी पडलेलं आहे. तो आजार एकतर 60% जनावरांना असतोच, पण तो निदर्शनास येत नाही, क्वचितच काही जनावरांमध्ये निदर्शनास येतो. काय काय जनावरं ॲटोमॅटिकली त्याच्याशी व्यवस्थित म्हणजे समरूप होतात आणि तसंच म्हणजे कमी चारा खाणे, एक कमी प्रमाणात दूध देणं. मग आपला शेतकरी म्हणतो आयला ह्या वेताला आपली गाय काय दुधाला उतरलेली नाही आहे, पण त्यांच्या हे लक्षात येत नाही की अशा वेळेला आपल्या जनावरांमध्ये kitosis सारखा भयंकर आजार झालेला असतो. तो आपल्याला नजरेनं ओळखत नाही का, तर त्यामध्ये आपल्याला जनावराला टेम्परेचर दाखवत नाही किंवा आपलं जनावर पूर्णपणे खायचं बंद झालेलं नसतं, पण आपण बघत असतो की दिवसेंदिवस ते अशक्त होत चाललेलं आहे, पाहिजे अशी त्याच्यामध्ये एनर्जी नाही आहे, ते चांगला असा सकस चारा खात नाही आहे. तर आपण समजून जायचं की आपल्या जनावरांना kitosis आजार झालेला आहे. मग त्यासाठी पर्याय म्हणून आपण प्रोटीन सी किटो प्लस या टॉनिकचा वापर करू शकतो, जेणेकरून आपलं जनावर हे निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाणार नाही आणि एव्हाना त्याला kitosis भयंकर आजार होणार नाही.
त्यासाठी माझं सर्व पशुपालकांना सांगणं असेल की जरी समजा तुमचं जनावर व्यायच्या आधी जर तुम्हाला असं जाणवतं की कमी चारा खातं आहे, त्याच्याकडे थोडी ताकद कमी आहे, मेटाबॉलिक काय चेंजेस झालात, म्हणजे त्याला कुठं लॅमनेस आहे, म्हणजे कुठं लंगडतं आहे, कुठं उठता बसताना प्रॉब्लेम होतो आहे, तिथं तुम्ही त्याला कॅल्शियम फॉस्फरससोबत हे प्रोटीन सी किटो प्लससुद्धा चालू करा. त्याचबरोबर वेल्यानंतर जर आपलं जनावर आपलं समजा पेंड खात नाही आहे, पाहिजे अशा प्रमाणात तो वल्ला चारा खात नाही आहे, त्याच्या तोंडाचा जर गोड वास येत आहे, लघवीचा गोड वास येत आहे, तर तिथं समजून जायचं की आपल्या जनावराला kitosis झालेला आहे. आणि अशा ठिकाणी जर आपण प्रोटीन सी किटो प्लस या टॉनिकचा वापर केला तर आपल्याला याचे बेस्ट रिझल्ट बघायला मिळतात. तर आता याचा जर डोस बघितला तर याचा डोस आहे आपल्या म्हणजे वेल्यानंतर गायींमध्ये सकाळी 100 मिली, संध्याकाळी 100 मिली. आता हे टॉनिक आपल्याला 600 मिली आणि 1 लिटरमध्ये अवेलेबल होतं. तर माझं सर्वांना सांगणं असेल की जिथं जिथं तुम्हाला असं वाटतंय की आपलं जनावर चारा कमी खातं आहे, पशुखाद्य कमी खातं आहे, त्या ठिकाणी तुम्ही याचा वापर करा. आणि विशेषतः म्हशींमध्ये याचा बेस्ट रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो, कारण की म्हशीमध्ये एकतर कॅल्शियम वेल्यानंतर कॅल्शियम किंवा त्यांच्यामध्ये आपल्याला पेंड न खाणं हे प्रामुख्यानं आढळणाऱ्या दोन गोष्टी बघायला मिळतात. तर त्यासाठी तिथे आपण बघू शकतो की म्हशींना व्यायच्या अगोदर आपण काय सकस चारा देत नाही. आपल्याकडे एकतर 5-6 गाई आणि सर्वसाधारण एखादी 2 म्हैस असते. मग आपण काय करतो की कुठं तर माळाला बांध, कुठे तर गायींच्या पुढचं खायला घेऊन त्यांना टाक, म्हणजे सकस असा आहार त्यांना न दिल्यामुळे वेल्यानंतर ते 100% kitosis आजाराला बळी पडतात. तर असं काय होऊ नये, त्यामुळे माझं सर्व पशुपालकांना सांगणं असेल की तुम्ही वेल्यानंतर जनावरांना कोणत्याही प्रकारच्या निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाऊन देऊ नका. त्यांना भरपूर प्रमाणामध्ये कोणतं टॉनिक लागत असेल, त्याचबरोबर व्यायच्या अगोदर चांगला सकस जर चारा दिला तर तुम्हाला याचीही गरज पडणार नाही. पण फक्त एक करा की आपलं जनावर कुठल्याही अशा आजाराला बळी पडू नये की जो जाणवत नाही, म्हणजे एखादा मास्टॅडिससारखा आजार आहे तर कधी कधी काय होतं kitosis आजारामुळे तोही उद्भवू शकतो. त्याचबरोबर आपलं फिवरला एखादं जाऊ शकतं, डाउनर काव सिंड्रोममध्ये आपलं जनावर जाऊ शकतं. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत जिथं जिथं आपण सिली मिस्टेक करतो आणि त्यामुळे त्याचे परिणाम आपल्याला आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये बघायला मिळतात. तर पशुपालक मित्रांनो, ही होती प्रोटीन सी किटो प्लस विषयी एकदम थोडक्यात आणि सरळ अशी माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला तुम्ही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.